नमस्कार, Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये मी सतीश कांबळे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आपण आज संताची नगरी म्हणून ओळख असलेल्या संतश्रेष्ठ गोरोबा काका यांच्या पावन अशा नगरी तेर या गावामध्ये आलेले आहोत आणि तेरमधील सातवाहनकालीन जे अतिशय खूप पुरातन मंदिर आहे, जे ज्या ज्याचं नाव आहे त्रिविक्रम मंदिर. तर ह्या त्रिविक्रम मंदिरातील परिपूर्ण तुम्हाला माहिती आणि पूर्णपणे मंदिर दाखवणार आहोत आणि त्रिविक्रमचं पण दर्शन घडविणार आहोत. आणि त्याच्यासाठी आपल्याला मदत करण्यासाठी या त्रिविक्रम मंदिरातील जे हे पुजारी आहेत बडवे, हे आपल्याला माहिती देण्यासाठी त्यांनी वेळ काढून ह्या ठिकाणी आपल्याला परिपूर्ण माहिती देण्यासाठी उपलब्ध झालेले आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या त्रिविक्रम मंदिराचं जो इतिहास आहे त्याची परिपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी देणार आहेत.
नमस्कार, मी बाळकृष्ण दत्तात्रय बडवे, मुख्य पुजारी त्रिविक्रम मंदिर व नरसिंह मंदिर तेर, तालुका जिल्हा धाराशिव.
नमस्कार, विजयकुमार विनायकराव बडवे, राहणार तेर, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव.
आज आपण या ठिकाणी त्रिविक्रम मंदिर याच्या पूर्ण माहितीसाठी आपण या ठिकाणी आलात. या ठिकाणी मी आपल्याला पुजारी, मुख्य पुजारी या नात्यानं आपल्याला या ठिकाणी इथली माहिती देणार आहे. आपण आता इथनं इथं धर्मपार म्हणून आहे, ह्या धर्मपाराकडे पहिल्यांदा आपण जाणार आहोत. बरोबर. हा धर्मपार हा धर्मराजाने पांडव जेव्हा वनवासात असताना या ठिकाणी ज्यावेळेस त्यांचं वास्तव्य झालं त्यावेळेस हा आख्यायिका अशी की धर्मराजाने स्वतः हा या ठिकाणी बांधलेला आहे. धर्मराजे हे या ठिकाणी आले असता त्यांचं न्यायदानाचं काम त्यांनी या ठिकाणी बसून करायचे आणि त्याचं न्यायदान देत असताना ह्या दोन दगडावर आधारित त्यांचं न्यायदान असायचं. त्या न्यायदानात हा दगड हा असा भदभद भदभद वाजतो आणि इकडला जो आहे पाराचा मुख्य पाराचा दगड हा असा तव्यासारखा, म्हणजे आपला तवा वगैरे किंवा जुनी लोखंडाची भांडी ज्याप्रमाणे असतात त्याप्रमाणे असायचा आणि ह्या दोन्हीवर आधारित न्याय दिला जायचा, सत्य आणि असत्याचा न्याय.
सत्य आणि असत्य, सत्य आणि असत्य.
आता आपण या ठिकाणी त्रिविक्रम मंदिराच्या मुख्य दरवाजाला महाद्वाराला आलोत. महाद्वारामधनं आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत. त्रिविक्रम हे विष्णूच्या दहा अवतारापैकी एक अवतार वामनांचा अवतार असल्यामुळं या ठिकाणी अनादिकालापासून अशा आख्यायिकेमध्ये जसं महादेवासमोर नंदी तसं विष्णूसमोर गरुड, हा गरुडाचा हा भाग मूर्ती हे या ठिकाणी प्रत्येक विष्णूच्या मूर्तीसमोर हे असतं, कासव आणि गरुड.
या ठिकाणी आपण आता गाभाऱ्यात आत प्रवेश करूयात त्रिविक्रम मंदिराच्या आणि त्या ठिकाणी पुढच्या खेळ.
तर अशा पद्धतीने आपण तेरमधील त्रिविक्रम यांच्या तर त्रिविक्रम याच्या मंदिरातील हे सभागृह आहे. तर अतिशय खूप पुरातन मोठं आहे. तर बघा तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकताय. त्याचा जीर्णोद्धार केला आहे का?
हं, जीर्णोद्धार
ही साधारण माळवद आहे का?
बरोबर.
ही किती वर्षापूर्वीच असणार?
ही पुरातन आहे. हे त्रिविक्रम मंदिर मंदिराचा आहे हा सभा मंडप आहे ना, पहिला खचला गेला, मग पुन्हा हे नवीन टाकण्यात आलं.
बर,
त्याच प्रकारचा हे मॉडेल आहे ना, हे टाकण्यात आलेलं आहे.
हां
हां, लाकडं वगैरे तशाच प्रकारचे घेतलेले आहेत. ही नक्षीकाम पहिलंच आहे, ही नक्षीकाम पहिलंच आहे, ही पुढची नक्षीकाम ही आहे.
हां.
आणि ह्या सभामंडपाचं वैशिष्ट्य असं आहे, संत गोरोबा काका संत गोरोबा काकाला हात ह्या ह्या ठिकाणी फुटलेले आहेत. कारण का संत गोरोबा काकाला दोन पहिल्या बायकोचं बायकोबरोबर त्यांनी लग्न केलेलं होतं आणि लग्न केल्यानंतर ती पहिल्या बायकोला त्यांनी स्पर्श क क करायचं नाही म्हणून अशी पांडुरंगाची शपथ घेतली होती. पुन्हा मग त्यांनी दुसऱ्या बहिणीला करून घेतलं, ते मेवणीला करून घेतलं. मेवणीला करून घेतल्यानंतर गोरोबा काकाच्या सा सा सासऱ्यांनी सांगितलं, एकीचा जसा सांभाळ कराल तसा दुसरीचाही सांभाळ करा. मग तसं सांगितल्यानंतर एक दिवशी गोरोबा काका झोपले होते, त्यांच्या कडेला दोन्ही मंडळी झोपलेल्या होत्या. मग त्यांचे एकदम हात त्यांच्या अंगावर पडले. अंगावर पडल्यानंतर त्यांनी हात ती तोडून घेतले. आणि ह्या ठिकाणी ही जागा आहे, ह्या ठिकाणी संत नामदेव महाराजाचं कीर्तन चालू होतं. की चालू असताना त्या मग त्या हात पडल्यानंतर गोरोबा काकांनी तोडून घेतलेली आहे ती आहेत हात. आणि संत नामदेव महाराजाचं कीर्तन चालू असताना त्यांना इथं हात फुटलेले आहेत.
ह्या ठिकाणी नवीन गोरोबा काकाला आले
हां,
पद्धतीने आपण त्रिविक्रम जे आहे तेरचं मंदिर त्याच्या गाभाऱ्यात जात आहोत. गाभारा जो आहे तो आतमध्ये जमिनीपेक्षा आतमध्ये खड्ड्यामध्ये आहे.
तर आता आपण श्री विष्णूच्या दहा अवतारापैकी एक प्रमुख अवतार वामन श्री त्रिविक्रम यांच्या मंदिरात आपण आलोत. या ठिकाणी ही जी विशाल काय मूर्ती दिसते हे त्रिविक्रमांचा अवतार आहे. हे त्रिविक्रमांच्या खाली आपणास जे एक पायला खाली जमिनीकडे आलेले दिसतो आणि एका पायानं बलिराजा शुकाचार्य, दैत्यगुरु शुकाचार्य आणि शुकाचार्यांची पत्नी असे तिघजण दिसत आहेत. आणि एका पावलानं त्यांनी लक्ष्मी, ही लक्ष्मी त्यांची सेवा करते. ह्यांचा यांची मुख्य हकीकत अशी आहे की एकेकाळी ज्यावेळेस विष्णूंनी हा अवतार घेतला ते घेण्यामागचं कारण असं होतं की बळीराजा हे बळीराजांकडनं त्यांचं राज्य हरण करण्यासाठी, त्यांचा गर्व हरण करण्यासाठी विष्णूंनी वामनांचा, वामन म्हणजे वामन म्हणजे बटू अवतार, बटू म्हणजे लहान अवतार. ब्राह्मणापैकी मुंजा या ह्याच्यात बटू अवतारात त्यांनी आपलं रूप धारण करून बळीराजांना तीन पावलं जागा दान मागितली. जागा दान मागितल्यानंतर एक पाऊल बळीराजाने त्यांनी त्यांना जागा देण्याचा संकल्प केल्यानंतर एक पाऊल ते कुठे देऊ म्हणून विचारलं, एका पावलानं स्वर्ग आठवला, दुसऱ्या पावलानं त्यांनी पृथ्वी आठवली आणि तिसरा पाऊल मी कुठं देऊ असं विचारल्यानंतर बळीराजांनी त्यांना विनंती केली की आपण तिसरा पाऊल माझ्या मस्तकावर द्या. आणि म्हणून मस्तकावर बळीराजांच्या पाऊल दिल्यानंतर बळीराजा शुक्राचार्य आणि दैत्यगुरु शुक्राचार्य आणि त्यांची पत्नी पाय दिल्यामुळं हा पाताळ लोक निर्माण झाला. अशी यांची हे आख्यायिका आहे. मंदिर हे सातवाहनकालीन पौराणिक आहे. मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेरचा जो भाग आहे तो संत श्रेष्ठ गोरोबा काकांनी बांधलेला भाग आहे. गोरोबा काकांच्या भजनाची, पूजनाची, कीर्तनाची जागा हे याच्या गाभाऱ्याच्या बाहेरचा जो मंडप आहे, सभा मंडप तो आहे. त्या ठिकाणी काका हे सगळ्यात वरिष्ठ म्हणजे वयस्कर होते. वयस्कर असल्यामुळं काका कुणाला कुठे काही भेटायला गेलेलं असं काही दृष्टिक्षेपात नाही, परंतु काकांना भेटायला मात्र या ठिकाणी ज्ञानदेव, नामदेव, सोपान, मुक्ताबाई असे संत कबीरासहित सगळे संत या ठिकाणी यायचे. काकांचं घर हे गोरोबा गल्ली म्हणून आहे, तिकडं आहे, त्या ठिकाणी काका राहायचे. परंतु ज्यावेळेस संत मंडळी यायची त्यावेळेस कीर्तन वगैरे भजनाची जागा म्हणून काकांनी ह्याचा निवड केला आणि बाहेरच्या ह्याच्यात नामदेव, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई अशा सगळ्या संतांचं या ठिकाणी आगमन झालं. आगमन झाल्यानंतर ज्या ज्या वेळेस कीर्तन वगैरे भजन वगैरे व्हायचं, ज्या वेळेला नामदेवानी कच्चं मडकं पक्कं मडकं ज्या वेळेला ठरवलं ते याच मंदिरात इथंच ठर ठरवण्यात आलं. त्रिविक्रम मंदिर आणि गावाबाहेर पिप्पलिका आणि तेरणा नदीच्या काठावर असलेलं श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर, या मंदिरचे आम्ही बडवे या ठिकाणची आमची दहावी पिढी बडवे मंडळांची, आम्ही या ठिकाणी दोन मंदिरांची सेवा करत आहोत. या ठिकाणी माझे दहाव्या पिढीमध्ये पहिल्यांदा नारसिंह, निवजी, जीवजी, राम, त्याच्यानंतर बाळकृष्ण, बाळकृष्णानंतर नरहर, नरहर नंतर रामचंद्र, रामचंद्र नंतर विनायक, वसंत, दत्तात्रय आणि हे चार त्यांना आम्ही विजयकुमार बडवे हे विनायकराव बडवे यांचे चिरंजीव या ठिकाणी पुजारी, आम्ही हे दत्तात्रय रामचंद्र बडवेंचे, मी बाळकृष्ण दत्तात्रय बडवे व थोरले बंधू हे सुरेश दत्तात्रय बडवे, त्यांचा मुलगा श्री सचिन सुरेश बडवे आणि त्यांचा मुलगा समर्थ सचिन बडवे, अशी आमची दहावी दहा पिढ्या या ठिकाणी कायमस्वरूपी अनादिकालापासून या ठिकाणी सेवेत आहोत.
व्यंकट.
या ठिकाणी आपण मध्ये म्हटल्याप्रमाणे गाभारा गाभाऱ्याच्या मधला भाग हा अनादिकालिक सातवाहनकालीन आहे. त्यानंतरचा हा जो मंडपाचा भाग आहे, संत गोरोबा काकांनी या ठिकाणी जी संत मंडळी यायची त्यांच्या भजन पूजन कीर्तनासाठी ही बांधलेला चौक आहे. हे त्यांच्या हातचं बांधकाम आहे. आणि ह्या ठिकाणी पोहणारी वीट जी आहे, संत गोरोबा काकांच्या हातची पोहणारी जी वीट आहे ती याच ठिकाणची वीट आपल्याला बाहेर म्हणजे पाहण्यात मिळते किंवा अस्तित्वात आहे. या ठिकाणी ज्या ज्या वेळेस कीर्तनकार येतात बाहेरची मंडळी, तो कितीही जरी मोठा असेल तर या ठिकाणी सतरंजी वगैरे असं काही त्यांना पायाखाली टाकण्याचा प्रकार नाही आहे. म्हणजे आहे या जमिनीवर ते केलं जातं, कीर्तन केलं जातं, भजन केलं जातं.
जमिनीवरच बसायचं.
हम्म तसं कर. हे मेंढेश्वर महादेव मंदिर तेरमध्ये चारी दिशेला तोंड करून असणारी मंदिरं आहेत. या ठिकाणी ह्या महादेवाच्या मंदिराचं जे तोंड आहे ते पूर्वेकडं आहे. हे नरसिंह नरसिंह देवता यांच्या साठी यांनी घेतलेला हा अवतार आहे. मूळ नाव ह्याचं तगर, सत्यपुरी आणि तेर. याचा अनेक देशाशी हा व्यवहार व्यापार चालायचा. या ठिकाणी हे असणारं मंदिर अति म्हणजे सातवाहनकालीन असल्यामुळं ह्या एकोणीसशे त्र्याण्णव साली जो भूकंप झाला त्या भूकंपात थोडी अस्ताव्यस्तता आली आणि त्याच्यानंतर पुरातत्व विभागानं ह्याचं एक बांधकाम हाती गेलं, वेगळा निधी राणा जगजितसिंह पाटील साहेबांच्या प्रयत्नातनं हा या ठिकाणी दोन कोट नव्वद लाख रुपयाचा निधी चालू वर्षी दिला गेला आणि त्यातनं ह्या मंदिराचा जीर्णोद्धार अगदी भव्य रीतीने पूर्ण झाला. मंदिरावर कळस नाहीये. मंदिराचा जो आकार आहे तो गजपृष्ठ आकार आहे. आतून जो गाभाऱ्याचा आकार आहे तो समळी वजा आहे. समळी जशी असते ना देवाच्या देव ठेवण्याची, त्या समळी वजा आकार आतनं आहे आणि बाहेरनं गजपृष्ठ आकार आहे. गजपृष्ठ म्हणजे हत्तीच्या पाठीसारखं हे पाणी ह्याचं बांधकाम ज्यावेळेस पांडव या ठिकाणी आले त्यावेळेस धर्मराजांनी हे गजपृष्ठ पृष्ठ पृष्ठ आकाराचं हे बांधकाम वरचं केलं गेलेलं आहे.
तेर शहरातील हे तेरच्या जो शहर आहे त्या तेर शहरातील मध्यभागी असलेलं हे त्रिविक्रमचं मंदिर आहे. तर ह्या ठिकाणी पाहू शकताय तुम्ही की ह्या ज्या विटाचं बांधकाम आहे ह्याला कुठलंही सिमेंट नाही, वाळू नाही किंवा डस्ट नाही किंवा कुठल्या केमिकलचा ह्या ठिकाणी वापर केलेला नाही. तर ह्या विटा एकावर एक रचून पण किती मजबूत ह्या ठिकाणी तुम्हाला हे बांधकाम आढळून येत आहे.
तर तुम्ही पाहू शकताय की आता हे किती वर्षापूर्वीचं साधारण हे बांधकाम आहे, पण आज जसं तसं आहे की त्या काळात जसं होतं तसंच आहे. कुठलं म्हणजे ह्या ठिकाणी हानी ह्याला पोचलेलं नाही. वरी पण दाखवा तुम्ही या ठिकाणी, हे बघा जसं जसं होतं पूर्वी तसंच आहे. म्हणजे किती उत्कृष्ट दर्जेदार काम हे त्या काळी केलं जायचं सातवाहन काळात, तर ते आज तागायत जसं तसं आहे.
या ठिकाणी हा जो भाग आहे गाभाऱ्याचा बाहेरचा भाग हा आपल्याला उंच दिसतो, पण आत गेल्यानंतर गाभारा हा खाली आहे. उंच दिसण्याचं कारण असं आहे की ह्या भिंती अजून पण हे खोल खणल्यानंतर वीस दहा पंधरा वीस फुटापर्यंत अजून ह्या मंदिरची भिंत कायम आहे, परंतु शेवट काही ह्याच्यामध्ये खणल्यानंतर उत्खनन केल्यानंतर लागलेला नाही. आतला गाभारा बाहेरच्या पेक्षा खोल आहे. आता हे जे बांधकाम आहे पुरातत्व विभागानं परत रिहॅबिलिटेशन केलेलं आहे. भूकंपानंतर एकोणीसशे पंच्याण्णवला एक रिहॅबिलिटेशनचा पहिला टप्पा पूर्ण झाला आणि चालू दोन वर्षामध्ये ह्या ह्याचा दोन कोटी नव्वद लाखामधनं दुसरा टप्पा पूर्ण होऊन इतकं भव्य असं मंदिर या ठिकाणी पुन्हा अजून जीर्णोद्धार होऊन पुन्हा नव्यानं उभारी घेऊन
तेर नगरीमधील जे त्रिविक्रमचं मंदिर आहे, तर ज्या त्या मंदिराला जी वीट वापरली जाते, तर ही साधारण वीट माहिती आहे का पाच किलोची असेल, पाच किलोच्या आसपास. जड आहे, जड पूर्णपणे जड आहे वीट. तर आता आपण ह्या विटाचं काय करू, आपण आता पाण्यामध्ये सोडणार आहोत. तर ही वीट तरंगती असं म्हटलं जातंय. तर बघू आता प्रत्यक्ष डेमो काय होतोय तो. बघा पूर्णपणे वीट तरंगत आहे. बघा आतमध्ये बुडत नाही. बघा वीटवर येते. जसं थर्मोकॉल पाण्यामध्ये बुडत नाही त्याच पद्धतीनं थर्मोकॉलपेक्षा सुद्धा ही वीट आहे. ह्या विटाला सुद्धा आता कुठलं रूप देता येईल बघा तुम्ही आता ह्या हिशोबाने बुडत नाही वीट. तर ह्या विटाबद्दल ही माहिती सांगण्यासाठी हे बडवे पुजारी सांगणार आहेत.
हे त्रिविक्रम मंदिरातील अनादिकालापूर्वी बांधकामासाठी संत गोरोबा काकांच्या हस्तेच्या बांधकामासाठी समोरच्या मंडपाच्या त्याच्यासाठी त्यांच्या हस्ते बनवले गेलेले ह्या त्यांच्या तंत्रज्ञानातून बनवले गेलेल्या विटा आहेत. त्यापैकी ही वीट आम्ही बांधकाम करीत असताना पुरातत्व विभागामार्फत बांधकाम होत असताना ही वीट आम्ही पुजारी या नात्यानं दाखवणं, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना दाखवण्यासाठी किंवा जे रिसर्च करायला जे विद्यार्थी आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटचा अभ्यास करतात, मंदिर पाहायला येतात, देश परदेशातून बरीच मंडळी ह्या ठिकाणी येते, अमेरिका, इंग्लंड वगैरे अशा बऱ्याच देशातनं, त्यांना दाखवण्यासाठी आम्ही ही वीट एक डेमो म्हणून आमच्याकडे एक ठेवून ठेवून घेतलेली आहे. हे ह्या विटाचा हा भाग आहे. अंदाजे पाच साडेपाच किलो वजनाची उंचीची वजनाची वीट आहे ही.
तर तुम्ही पाहू शकताय की वीट पाण्यात जरी आतमध्ये दाबली तर या बघा वर येते. म्हणजे कुठले लीला आहे हे तुम्ही आता समजून घेऊ शकता ह्या ठिकाणी. तर बघा हे वीट दबत नाही. आजकालचे विटा थोडा छोटा खडा असला तर पाण्याच्या बुडाला जातो, पण ही वीट तरंगते, म्हणजे धार्मिक लीला आहे असं म्हणता येईल, बरोबर ना?
म्हणता येईल, बरोबर आहे.
तेर नगरीमधील जे सातवाहनकालीन म्हणता येईल त्याला थोडक्यात, तर हे बघा नाणे आहेत ह्या ठिकाणचे, जे बाळकृष्ण बडवे यांनी संग्रहित करून ठेवलेले आहेत. तर हे साधारण सतराशे पंच्याण्णव मधील हे ना नाणं आहे या ठिकाणचं. आणि हे दुसरं जे नाणं आहे ते दुसरं नाणं आहे एकोणीसशे सदोतीसमधलं. तर असं ह्या ठिकाणचा बाळकृष्णजी बडवे हे मुख्य पुजारी होते, ज्यांनी की आपल्याला त्रिविक्रम मंदिरातील परिपूर्ण माहिती दिली आणि हे त्यांनी स्वतः संग्रह करून ठेवले आहेत त्यांच्या, जेणेकरून ही नवीन पिढी आहे, नवीन जनरेशन आहे, त्यांना माहिती होण्यासाठी असे हे नाणे सांभाळून ठेवले आहेत. तर त्याबद्दल हे आपले मत व्यक्त करणार ह्या नाण्याच्या बाबतीत. बसा.
आणि तेरमध्ये जे सरकार शासकीय म्युझियम आहे ते म्युझियम हे तेर आणि तेर परिसरात सापडलेले नाणे, भांडे, तत्कालीन म्हणजे सातवाहनकालीन नाणे, भांडे, धान्य, इतर वस्तू, मूर्ती अशा सापडलेल्या तेर आणि तेर परिसरातल्या वस्तूंचं संग्रहालय आहे. हे मी बाळकृष्ण दत्तात्रय बडवे माझं वैयक्तिक नाणे संग्रहालय संग्रह आहे. यामध्ये अंदाजे दोनशे ते पाचशे सातशे वर्षापर्यंतची ही नाणी आहेत. इंग्लंड, अमेरिका, इतर अनेक देशांची वेगवेगळी नाणे, ही चांदीची ओरिजिनल प्युअर चांदीची नाणी या ठिकाणी मी संग्रहित केलेले आहेत. आणि ज्या वेळेला या ठिकाणी त्रिविक्रम मंदिर पाहण्यासाठी काही अभ्यासू विद्यार्थी, काही अभ्यासू तंत्रज्ञ, देश परदेशातून येणारी मंडळी, ह्या सगळ्यांना मी हे त्यांच्या निदर्शनास आणून त्यांना हे दाखवत असतो, त्यांच्या दृष्टीस आणत असतो परदेशातून.
तर हे तेर येथील सुप्रसिद्ध असं त्रिविक्रमचं मंदिर आहे. तुम्ही जर धाराशिवला आलात तर धाराशिवहून तेरला अवश्य या, किंवा इकडं ढोकीला जर आलात तर ढोकीहून पण एक दहा किलोमीटर अंतरावर ही तेर नगरी आहे. आणि तेर नगरीचा खूप मोठा इतिहास आहे, जी की आपण अनेक वेळा संत गोरोबा काकाचं मंदिर असो, संत गोरोबा काकाचं घर असो, किंवा तेरमधील नरसिंहाचं हे मंदिर असो, किंवा हे त्रिविक्रमचं मंदिर असो, तुम्ही ह्या तेरला खूप मोठा इतिहास आहे आणि तो पाहण्यासाठी तुम्ही जर आलात जे इतिहास इतिहासाशी इंटरेस्टेड आहे, ज्यांना इतिहास इतिहासाबद्दल आवड आहे त्यांनी जरूर या आणि या त्रिविक्रमचं मंदिराचं पण दर्शन घ्या. आणि या ठिकाणी तेरनगरीला जो की खूप मोठा इतिहास आहे, इतिहासाची माहिती घेण्यासाठी या. आणि वेगवेगळ्या पद्धतीचे मंदिरं इथं खूप आहेत, त्याची त्याची पण माहिती तुम्हाला होईल आणि दर्शन पण घेता येईल. तर तेर नगरीतील अतिशय पुण्य पुण्यवान अशी ही तेरनगरी आहे आणि ह्या तेरनगरीमधील हे त्रिविक्रमचं मंदिर आहे. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्रिविक्रमचं मंदिर पूर्ण आणि मंदिराची जी पूर्ण माहिती आणि मंदिराचं पण तुम्हाला दर्शन घडवलं घडविलेलं आहे मी. आणि त्याच पद्धतीनं आपल्याला खूप मोठं सहकार्य ह्या तेरमधील जे बडवे कुटुंब आहे, ही ही दोघं बंधू आहेत आणि ह्याने आपल्याला खूप मोठा वेळ काढून माहिती दिलेली आहे, तर त्यांचे पण मी आपले खूप खूप आभार व्यक्त करतो ह्या ठिकाणी. धन्यवाद.
नमस्कार.